ऑपरेशन सिंदूरचे श्रेय तुम्ही घेऊ नका, ते फक्त भारतीय सेनेचेच, संजय राऊतांची सरकारवर टीका. निवडणुका जिंकण्यासाठीच तुम्ही पुलवामा घडवले का, अशा प्रकारचे आरोप आणि संशय निर्माण व्हावे असे कुणाला वाटत असेल तर या सगळ्या कारवाईचे श्रेय त्यांनी घेऊ नये. जर तुम्ही या कारवाईचे श्रेय घेणार असाल तर पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. हे श्रेय फक्त भारतीय सेनेचे आहे आणि ते त्यांना मिळायला हवे, अशी स्पष्ट प्रतिक्रिया देत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर टीका केली. पहलगाम हल्ल्याच्या 15 दिवसानंतर भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून प्रत्युत्तर दिले. दहशतवाद्यांच्या 9 ठिकाणी एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केलेत. या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले. पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यावर निशाणा साधला. आता हे जे कोणी बोलत आहे ते सीमेवर बंदूक घेऊन उभे नाहीत किंवा मिसाईल डागायला ते लाहोरला पोहोचलेले नाहीत. अनेक ठिकाणी सायरन बिघडलेले आहेत तशी माझ्याकडे माहिती आहे. युद्ध सरावाची तशी गरज नाही, कारण भारतीय जनता मानसिकदृष्ट्या सक्षम आहे. भारतीय जनतेनं 3 युद्ध पाहिली आहेत. भारतीय जनतेनं स्वातंत्र्य युद्ध पाहिलेलं आहे. भारतीय जनतेनं 1961, 1965, 1971 आणि कारगिलचं युद्ध पाहिलेलं आहे. पिढ्या जरी बदलल्या असल्या तरी भारतीय जनतेच्या नशिबात सातत्याने युद्धजन्य परिस्थिती राहिली आहे. आता 2025चे युद्ध आम्हाला सहन करावे लागत आहे. मॉकड्रिल हे फक्त जनतेला मार्गदर्शन करणे गरजेचे असते, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
पण निवडणुका जिंकण्यासाठी पुलवामा तुम्हीच घडवलं का निवडणुका जिंकण्यासाठी? अशा प्रकारचे आरोप आणि संशय जर निर्माण व्हावा असं कोणाला वाटत नसेल तर त्यांनी ह्या सगळ्या कारवाईचं श्रेय घेऊ नका. जर तुम्ही कारवाईचं श्रेय घेणार असाल तर 27 मृत झाले, त्या मृतांचं सुद्धा तुम्हाला स्वीकारावं लागेल जबाबदारी. भारतीय सेनेचं श्रेय भारतीय सेनेलाच ते श्रेय मिळालं पाहिजे. हे जे आता कोणी बोलतायत ते सीमेवरती बंदुका घेऊन नाहीत तिथे उभे किंवा मिसाईल डागायला ते लाहोरला पोहोचलेले नाहीये.
राऊतसाहेब, एअर स्ट्राईक नंतर आज संपूर्ण देशभरात युद्ध सराव होणार आहे, मॉक ड्रिल्स होणार आहे आणि सायरन वाजवला जाणार आहे, ब्लॅकआउट होणार आहे.
अनेक ठिकाणी सायरन बिघडलेले तसे माझ्याकडे माहिती आहे. युद्ध सरावाची तशी गरज नाहीये जनतेला. भारतीय जनता मानसिकदृष्ट्या सक्षम आहे. भारतीय जनतेने 3 युद्ध पाहिलेली आहे. भारतीय जनतेनं स्वातंत्र्य युद्ध पाहिलेलं आहे. भारतीय जनतेने 1961, 1965, 1971 आणि त्यानंतरचं कारगिल युद्ध पाहिलेलं आहे. पिढ्या जरी बदलत असल्या तरी भारतीय जनतेच्या नशिबी सातत्यानं युद्ध परिस्थिती ही आम्हाला सामोरं जावं लागेल अशा परिस्थितीने येतं. तशी आता 2025चं युद्ध आम्हाला सहन करावं लागत आहे. त्याच्यामुळे फक्त मॉकड्रिल म्हणजे लोकांना मार्गदर्शन करणं गरजेचं असतं की दुर्दैवानं दुश्मन राष्ट्रानं आमच्यावरती एखादा हल्ला करण्याचा एखादा शरद प्रयत्न झाला तर आपण त्यासाठी कसं तयार असायला पाहिजे. आता आम्ही का बंकर्स वगैरे खणलेले नाहीये. बंकर्स वगैरे प्रधानमंत्र्यांसाठी तिथे तयार केले जातात. जनतेला स्वतःचं संरक्षण स्वतःच करायचं असतं, जे इस्रायलला केलं जातं, सिरियामध्ये केलं जातं, इतर अनेक राष्ट्रामध्ये केलं जातं. हा देश मोठा आहे, त्याच्यामुळे अनेक गोष्टींचा आम्हाला तयारी ठेवावी लागेल.
राऊतसाहेब, आंतरराष्ट्रीय स्तरावरही प्रतिक्रिया येत आहेत, ज्यात प्रामुख्यानं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी म्हटलं आहे पाठिंबा.
बघा ट्रम्प काय म्हणतायत किंवा पुतीन काय म्हणतात त्याच्यावरती भारतीय सेनेचं धोरण ठरत नाही. तिथे पाताळाच्या आडून पाठिंबा देण्यात काय अर्थ आहे? जसं 1971 साली इंदिरा गांधींच्या मदतीला सातवं आरमार रशियाने पाठवलं होतं. जेव्हा अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी राहिली होती 1971च्या युद्धामध्ये, तेव्हा रशिया हा देश भारताच्या बाजूनं उभा राहिला. ब्रेझनेव होते अध्यक्ष आणि त्याने त्यांचं सातवं आरमार, जगातलं सगळ्यात मोठं आरमार हे भारताच्या मदतीला पाठवलं. याला मी मित्र राष्ट्र म्हणतो. आता तिकडे बसून आम्हाला पाठिंबा देण्यात काय लढतंय कोण? आमचं सैन्य लढतंय. मरतायत कोण? पहलगाव पुलवामाला आमचे लोक मरतायत. हा देश समर्थ आहे, आमचं सैन्य समर्थ आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.